राहुरी तालुक्यामध्ये राहुरी फॅक्टरी इथे राजरोसपणे अवैध दारू विक्री सुरू आहे. दारूचं व्यसन लागून परिसरामधील अनेक तरुण कमी वयामध्ये मयत झालेत. यापुढे दारूमुळे जर कोणी मयत झालं तर त्याचा अंत्यविधी राहुरी पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये करण्यात येणार आहे, असा सज्जड इशारा काही महिलांनी दिलाय. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी इथे राजरोसपणे अवैध दारू विक्री सुरू आहे. दारूचं व्यसन लागून परिसरामधील अनेक तरुण कमी वयामध्ये मयत झालेत. यापुढे दारूमुळे कोणी मयत झालं तर त्यांचा अंत्यविधी राहुरी पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये करणार आहोत, असा सज्जड इशारा काही महिलांनी दिलाय. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी परिसरामधील काही महिला आणि पुरुषांनी तीस जून रोजी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिलंय. त्यामध्ये म्हटलंय की प्रसादनगर परिसरामध्ये राजरोसपणे दारू विक्री व्यवसाय सुरू आहे. सदर दारू विक्रेत्यांना परिसरामधील नागरिकांनी भेटून व्यवसाय बंद करा, आमचे प्रपंच उद्ध्वस्त होत आहेत असं समजावून सांगितलं, परंतु ते कोणाचंही ऐकत नाही. आम्ही पोलिसांना हप्ते देतो, तुम्हाला आमचं काय वाकडं करायचं ते करून घ्या, असं उत्तर दारू विक्रेत्यांकडनं दिलं जात आहे. परिसरामधील जिल्हा परिषद शाळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, हनुमाननगर परिसरात हा व्यवसाय चालतोय. काही तरुण दारू पिऊन तिथे शिवीगाळ करून धिंगाणा घालतात. त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. तसेच जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना पैसे मागतात आणि पैसे न दिल्यास शिवीगाळ करून मारण्याची धमकी देतात. तसेच येणाऱ्या जाणाऱ्या मुलींची छेडछाड देखील केली जाते. सदर परिसरामधील अवैध दारू व्यवसाय ताबडतोब बंद करण्यात यावे असं निवेदनात म्हटलंय. निवेदन देतेवेळी शरद साळवे, लैला शेख, परवीन शेख, रेखा जाधव, सुनीता पवार, रुथ कांबळे, मंगल थोरात, सविता बनसोडे, रोशन शेख, स्वार्थाबाई जाधव, जैतून भाभी, माया साठे, लता जगताप, अलका पठारे लता साळवे, येलनबाई गायकवाड, परिगा सरोदे, अंजू बोर्डे, पल्लवी पवार, रंगूबाई मोकळ, लक्ष्मीबाई पंडित, कविता साळवे आदी महिला आणि पुरुष उपस्थित होते.
मी मंगल थोरात आहे. मी कामाधंद्याला जात असते. आमचा मालक वय खूप झालेलं आहे. काही घरातलं इकून दारू पितात आणि ते दारूवाले काय ऐकत नाही, ते आमच्या संग भांडायला येतात उलटे. काय करायचं आम्ही? दारू बंद झाली पाहिजे. ते लंगडत लंगडत जाते, आपट्या त्या झोपट्या त्या. आठ दिवस झाले मी कवर त्यांचं दुखणं काढू? हा, म्हातारे वयस्कर माणसं आहे, आम्ही कवर दुखणं काढायचं हे असं? तीनदाच न्यायचं दवाखान्यामध्ये, तीनदाच नीट करायचं. हं? काय करायचं आम्ही? हे दारूवाले काय बंद करते नाही, ते दारू बंद झाली पाहिजे. काम करतो आबा, आमची खुरप्या सुद्धा हे संघ आहेत, पिशव्या आहेत भाकरीच्या आमच्या. आम्ही कामाला चाललेलो तसं तिकडे आलेलो आहे.
मी शरद साळवे, राहुरी फॅक्टरी प्रसाद नगर येथील अ, दारूबंदी झाली पाहिजे. आता आम्ही पी आय साहेबांना निवेदन दिले आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आहे की तुमची लवकरात लवकर प्रसाद नगरची दारू आम्ही बंद करू. बऱ्याच दिवसाचे आम्ही अनेक निवेदन दिले आहे, पण कुठल्याही प्रकारे दारू बंद झालेली नाही. तात्पुरतं तेवढ्या पुरतं तेवढी दारू बंद होती, पुन्हा चालू होती. आणि ज्यावेळेस आम्ही जर सांगायला गेलो तर ते लोक आम्हाला दादागिरीची भाषा वापरतात. तर पोलीस प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर दारू बंद करावी. दारू पिणारे लोक प्रसादनगरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याच्या अवतीभोवती फिरतात. प्रसादनगरची शाळा आहे, हनुमान मंदिर आहे आणि खूप त्रास आहे. आणि जे इतकी बिकट परिस्थिती झाली आहे की ज्यांचे म्हणजे जे मुलं आहेत ना, अक्षरशः त्यांचे म्हणजे मरायला लागलेले आहेत. हा, अक्षरशः त्यांच्या किडण्या खराब झालेल्या आहे. आणि आज या सर्व बाया महिला ज्या आज निवेदन द्यायला आलेल्या आहेत, आज आज त्यांचा इथं टेम्पो उभा आहे. या महिला सर्व कामाला चाललेल्या आहेत. या कामाहून अं, कामाला न जाता या महिला सगळ्या टेम्पो घेऊन इथं आलेल्या आहेत का? आज त्या स्वतः काम करतात आणि त्यांचे नवरे तिथं दारू पितात. तर आमची पोलिसांना एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर आमची दक्षता घ्या आणि आमची प्रसादनगरची दारू बंद करा, हीच विनंती.
माझं नाव कविता साळवे. आम्ही ना लय दिवसाचा प्रयत्न करतो ते दारूबंदीचा. इथं आलं ना आम्हाला नुसते म्हणतात तुम्ही घरी जा, आम्ही करीतो. आम्हाला म्हणतात का तुम्ही तपास करा, तुम्ही धरून द्या. आम्ही कशी काय दारू धरून द्यायची? तुमचं काम काय आहे मग? आम्ही जर दारू धरून द्या तर मग तुम्ही करता काय? हा, आम्हाला हे असे इथं आल्यावर आम्हाला वाटी लावून देतात, आम्हाला म्हणतात जा जा, आम्ही आलोच संध्याकाळी. आले का घडीभर आले का याच्या त्याच्या घरात घुसले का हे निघून जाते. आमचं जे रोजचं चालू आहे ते चालूच आहे. आमचे लहान लहान पोरं तिथं कुणी सोयरीक द्यायना आमच्या मुलांना, असं म्हणून राहिले का हे प्रसाद नगर लय दारुड झालेलं आहे. आणि ते लोक दारूवाले ऐकत नाही. आम्ही जर बोलायला गेलो तर ते डायरेक्ट म्हणतात का तुमच्या पोरांवर आम्ही काही बी आळ घेऊ, आम्ही आमच्या अंगावरचे कपडे फाडू.
हा, मग आता आम्ही काय करणार आहे? रोज आम्ही या रानात काम करतो, संध्याकाळी मरणाचे लोक दारू पिते, बायांना त्रास देते, कालवण भाकरी बाहेर रस्त्याला फेकून देते. मग आता आता आम्ही कवर काय करायचं? माग बी मागच्या वर्षी दोघ जण मेलेले आहेत. आम्ही डायरेक्ट म्हणलो होतं इथं आणून पुरणार आहेत आम्ही, हे सुद्धा बोललेलं आहे, पण आमची कुणी दखल घेतलेली नाहीये. आणि आता आमचं एवढंच म्हणणं आहे, इथून पुढे जर कुणी जरी मेलं तर आम्ही डायरेक्ट इथं पोलीस स्टेशनला आणून इथं जाळणार आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.